चार तास आपला सकाळी साडेआठ ते साडेबारा किंवा एक पर्यंत या साडेचार तासात चार तास अभ्यास झाला पाहिजे. हे जे पंधरा मिनिटं आहेत, हे पाच पाच मिनिटं आहेत, थोडेसे तुम्ही साडेबारा ते एक मधून थोडंसं कमी जास्त करू शकता, पण चार तास अभ्यास होणं गरजेचं आहे. साडेआठ ते साडेबारा किंवा एक वाजेपर्यंत चार तास अभ्यास होणं गरजेचं आहे. चहा ॲडिक्शन होऊ नका. एखाद्या वेळेस नाही पिला दिवस, दोन दिवस नाही पिला तरी काही होऊ नये, नाही तर असे काही जणांना तलब असते की चल रे चहा प्यायला, चल रे चहा प्यायला, दोन तास झाला बोंबलायले ते. आणि पाणी पिणं गरजेचं आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे असे मेसेज आहेत की सर आम्हाला किडनी स्टोन झालेला आहे, मुतखडा झालेला आहे, कशामुळं? पाणी कमी पिल्यामुळे. एक बॉटल प्यायची सकाळी चार तासात निदान दोन लिटर तरी पाणी पिणं गरजेचं आहे, जास्तीत जास्त एक लिटर तर प्या हरकत नाही. एक बॉटल संपवा ना, सकाळी साडेआठला आणलेली बॉटल दुपारी जेवणाच्या आधी संपली पाहिजे, परत इथं नवी बॉटल घेऊन या, या चार तासात परत संपली पाहिजे ती बॉटल. समजतंय का मला काय सांगायचं ते? की रियालिटी आहे. हम्म तर मोबाईल बंद करणं खूप गरजेचं आहे. जो मोबाईल बाजूला ठेवेल तो यशस्वी होईल, मग भले तो सहा महिन्यांनी उशिरा होईल पण शंभर टक्के होणार. मोबाईल आपला खूप मोठा दुश्मन आहे आणि मित्र पण आहे, पण त्याचा प्रॉपर पद्धतीने वापर केला तर. हम्म सकाळी साडेआठ ते एक वाजेपर्यंत मोबाईल वापरायचा नाही, बंद करून पण नाही ठेवायचा, खिशात ठेवायचा पण त्याला काढायचं नाही. घरचे फोन असतील तेवढेच उचलायचे. याच्यानंतर पण नऊ ते रात्री बारापर्यंत फक्त घरचेच फोन वगैरे ते उचलायचे, इमर्जन्सी असतील तर, बाकी घेणं नाही, चॅटिंग वगैरे कुछ नाही, इंस्टा बिन्स्टा कुछ कुछ काहीच नाही, विशेष नाही. नऊ नंतर मोबाईल यूज करायचा नाही. तर नमस्कार, आपल्या एज्युकेशन प्लॅटफॉर्मवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत की दहा तासाचा नेमका अभ्यासाचा प्लॅन कसा असला पाहिजे हे आपण बघणार आहोत. किंवा भरपूर जणांची मागणी होती की सर की आम्हाला स्टडीचा टाइम टेबल नेमका करून दाखवा किंवा करून सांगा की एक फ्लेक्झिबल टाइम असला पाहिजे. म्हणजे असं नाही की मी सकाळी सहाला उठलो, मग सहाला उठल्यानंतर सहा पाच पाच पहिल्या पाच मिनिटात मी उठणार, पाणी पिणार, मग सहा दहा ते दहा पंधरा पर्यंत मी दाता घासणार, मग अमुक इतक्या बारीक लेवलला नाही. एक फ्लेक्झिबल अभ्यास, एक तास पाच मिनिटाचा ब्रेक, दोन तासानंतर परत एक पाच मिनिटाचा ब्रेक ब्रेक तीन तासानंतर एक दहा ते पंधरा मिनिटाचा ब्रेक, या पद्धतीनं. जेवण कधी करायचं आहे, मोबाईलचा वापर कधी करायचा आहे, हे पूर्ण पद्धतीने मी सांगणार आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी वाटलं तर तुम्ही लिहून घ्या, याच्यात तुम्ही बदल करू शकता नक्कीच, तुमच्या वेळापत्रकाप्रमाणे तुम्ही याच्यात बदल करू शकता. जे पूर्ण वेळ अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्याच्यासाठी या खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत. कधी उठायचं आहे, सकाळी चारला उठून अभ्यास करायचा आहे का, त्याची गरज आहे का, पूर्ण याच्यात बोलणार आहे. पूर्ण ज्या गोष्टी मी सांगतोय त्या वाटलं तर लिहून घ्या आणि त्याच्यानुसार दोन तीन दिवस वागून बघा वाटलं तर, आणि त्याच्यानुसार तुमच्या कम्फर्टनुसार तुम्ही याच्यात बदल करून तुमचा टाइम टेबल नक्की करू शकता. आणि जमलंच तर तुमचा टाइम टेबल मला व्हॉट्सअपला देखील पाठवू शकता. चला तर आपण सुरू करूयात. सकाळी आपली मॉर्निंग होणार आहे साडेसहा वाजता, म्हणजे आपल्याला झोप घ्यायची आहे साडेसहा तास, म्हणजे रात्री बाराला झोपायचंय. बारा वाजून एक मिनिटं देखील मोबाईल हातात नसला पाहिजे, त्याच्याबद्दल बोलणार आहे पुढे की मोबाईल हातात सुद्धा ठेवायचा नाही. रात्री नऊच्या नंतर मोबाईल बाजूला फेकून द्यायचा, मोबाईलला हात लावायचा नाही. रात्री नऊ ते बारा पर्यंत जो अभ्यास करेल किंवा नऊ ते अकरा पर्यंत अभ्यास करेल तो जीवनात यशस्वी होईल. आणि नऊ ते बारा पर्यंत जो मोबाईलला हात लावणार नाही तो आयुष्यात होईल सक्सेस. स्पर्धा परीक्षा तर होईलच, पण कुठेही त्याला अपयश येणार नाही. पुढे मी बोलणारच त्याच्याबद्दल. सकाळी साडेसहा वाजता आपण उठणार आहोत. साडेसहा सकाळी साडेसहा वाजता उठल्यानंतर जे काही आपले प्राथमिक विधी असतात ते करून घ्यायचे आणि फिरायला जायचं आहे. तीस मिनिटं फिरायचंय. सोपा फॉर्म्युला सांगतो, भरपूर जणांना वाटतं की सर फिरायचं म्हणजे दोन तीन तास फिरायचं का नाही. टाइम बघायचा. समजा तुम्ही उदाहरणासाठी लिहिलं, इतकं मायन्यूट लेवलला फॉलो करायचं नसतं. सकाळी आपल्याला लायब्ररीमध्ये जायचंय साडेआठ वाजता, त्याच्या आधी पंधरा मिनिटं चालायचं, जिथ आपल्या रूमपासून याच्यापासून कुठे असेल तिथून तिथून पंधरा मिनिटं चालायचं, पंधरा मिनिटं झाले तिथून वापस यायचं, म्हणजे बरोबर तीस मिनिटं आपण फिरतो. हे स्पष्ट पहिल्यांदा. नंतर तुम्ही वेळ असेल शनिवार रविवार एक एक तास पण फिरू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये, पण दररोज तीस मिनिटं फिरा. आता भरपूर जण म्हणतील की सर आम्ही पंचेचाळीस मिनिटं फिरलं तर काही नुकसान आहे का? काहीच नाही. तुम्ही एक तास फिरा सकाळी सकाळी, काही प्रॉब्लेम नाही. एका जवळ गार्डन असेल किंवा साईडनं जा, फक्त रस्त्याच्या रॉंग साईडने चलत जा, नाही तर मागून गाडी उडवल. उडवलं तर मला फोन लावायला सर तुम्ही सांगितलं होतं फिरायला, त्याच्यामुळे भरपूर जण उडतात तसे. रॉंग साईड चला, नाहीतर मग आपलाच कार्यक्रम व्हायचा, टपकायचे पोरं. ती गोष्ट महत्वाची आहे. नाही तर उद्या महाराष्ट्रातल्या रस्त्यावरती विद्यार्थी दिसतील की सकाळी फिरायला गेले, किंवा पुण्याच्या पण किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातले विद्यार्थी आता ऑनलाईन आहेत आपल्याकडे, फिरायला दिसले पाहिजे उद्या. नक्की उद्यापासून फॉलो करा. तीस मिनिटं फिरा फक्त, कमीत कमी, जास्त वेळ पंचेचाळीस मिनिटं किंवा एका तासापर्यंत फिरू शकतो. चला, पहिल्यांदा आम्ही सकाळी साडेसहाला उठलो, सकाळचे कार्यक्रम केले आम्ही पंधरा वीस मिनिटात केले, अर्धा तास आम्ही फिरणार, पंधरा मिनिटं जाणार, ते वेळ बघितला तसंच पंधरा मिनिटात वापस येणार आपण, संपला विषय. त्याच्यानंतर साडेसात ते आठ पर्यंत, म्हणजे जेव्हा तुम्ही वापस याल तेव्हा आठ पर्यंत तुमची आंघोळ वगैरे सगळं झालं पाहिजे, क्लिअर झालं. त्याच्यानंतर आठ ते साडेआठ पर्यंत नाश्ता करावा लागेल ना, नाश्ता लाईट लाईट करावा लागेल, नाश्ता या वेळेत करायचा आहे. आता ते पंधरा मिनिटात लागेल तुम्हाला, दहा मिनिटं लागेल, अर्धा तास पकडलाय मी. साडेआठ वाजता म्हणजे सकाळी साडेसहा वाजता आपल्याला उठायचंय आणि साडेआठ वाजता लायब्ररीत जाऊन बसायचंय. ही ही गोष्ट लक्षात ठेवा. कसं करा, कधी उठा, साडेआठ वाजता लायब्ररीत गेले पाहिजे. आणि साडेआठ ते साडेनऊ आता अभ्यासाचा पहिला तास आहे, याला नोट करा. मग याच्यात तुम्ही काही पण करा, या सकाळी साडेसात साडेसहाला उठल्यानंतर ते साडेआठ वाजेपर्यंत मला तुम्ही अर्धा तास कमीत कमी फिरताना पाहिजे म्हणजे पाहिजे आयुष्यासाठी. व्यायाम करा, काही करा, whatever, I don't know, मला माहित नाही काय कराल तुम्ही ते, काही पण करा, पण एक्झरसाईज करा. एक समजलं, या साडेसहा ते साडेसात पर्यंत, साडेआठ पर्यंत, साडेआठला तुम्ही लायब्ररीत असले पाहिजे. हे कोणाला सांगतोय की पूर्ण वेळ रिकामे असतील ते. मग याच्यात तुम्ही बदल करू शकता का? नक्की करा. काही तुम्ही पाचला उठत असाल तर उठा, उगीच मग तो उठतोय म्हणून मी पाचला उठणार नाही. मी ऍक्च्युली मला चार वाजता वगैरे उठणं मी उठू शकत नाही, फार फार पाचला उठेल, पण दुपारी झोप येईल मला, दोन तास झोपेल मी दुपारी. त्याच्यामुळे मी पण असंच टाइम टेबल फॉलो करतो. सहा साडेसहाला उठतो आरामशीर मस्तपैकी, हे त्या पद्धतीने समजून घ्या. साडेआठ ते साडेनऊ एक तासाचा अभ्यास करायचा, त्याच्यानंतर पाच मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. इकडे जाऊन आले तरी ब्रेक होतो, म्हणजे ब्रेक असं नाही की बाहेरच गेले चहा प्यायला, चहा सोबतीने प्यायचंच नाही. माझं वैयक्तिक मत आहे हे की गँग म्हणून चहा प्यायला जायचंच नाही. एक तर चहा पिण्याबद्दलही बोलणार आहे मी, थांबा पुढे बोलतो. त्याच्यानंतर साडे नऊ ते साडे दहा अभ्यास करा, एक तास व्हायला, म्हणजे दुसरा हे एक तास हे एक तास झाले दोन तास, इथं पाच मिनिटाचा परत एक ब्रेक घ्यायचा आहे. हम्म पाणी प्यात राहायचं, म्हणजे बरोबर एका तासाने जायला आलो की ब्रेक होतो पाच मिनिटात. आता हे दोन तास तर आपण सिटिंग आहोत, पाच पाच मिनिटाचा ब्रेक घेतलाय, दोन तास अभ्यास झालाय, परत साडे दहा ते साडे अकरा एक तासाचा अभ्यास व्हायलाय, आणि परत इथे मात्र दहा ते पंधरा मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. थोडंसं लॅबच्या बाहेर जरी जाऊन आलो आपण, एक चक्कर मारून आलो दहा मिनिटाची, तरी आपलं ते होतं प्रॉपर पद्धतीनं. हे लक्षात घ्या, हे तीन तास आपला अभ्यास झालेला आहे, पाच पाच मिनिटाचा ब्रेक घेतलेला आहे. इथं थोडासा जास्त ब्रेक घ्यावा लागेल, दहा ते पंधरा मिनिटाचा, पंधरा मिनिटापेक्षा जास्त गरज नाही. त्या पद्धतीने मी चहा प्या कुठं बोललोय का? नाही. चहा जर तुम्ही टवटवीत आहात, आता मी वैयक्तिक म्हटलं तर चहा पित नाही, अपवाद परिस्थितीमध्ये पितो, कधी पाहुण्याकडे वगैरे गेलो, कुठे गेलो तर नाही म्हणत नाही ना, आणा चहा त्या पद्धतीनं देत असतील तर देतातच तसे, पण असं नाही की बाबा चहा पिलाच पाहिजे. मी सकाळी चहा पित नाही, दुपारी चहा पित नाही, सायंकाळी पित नाही. जेव्हा खूप पाऊस पडत असेल तेव्हा मात्र मी एक दोन कप चहा पी स्वतः भरून पितो. चहा मला आवडत नाही, कधीतरी आवड म्हणून मी कधीतरी पितो, मला सवय नाही त्याची. आणि ही पण भरपूर विद्यार्थ्यांनी लावणं गरजेचं आहे. चहा ॲडिक्शन होऊ नका. एखाद्या वेळेस नाही पिला, दिवस दोन दिवस नाही पिला तरी काही होऊ नये, नाही तर असे काही जणांना तलब असते की चल रे चहा प्यायला, चल रे चहा प्यायला, दोन तास झालं बोंबलायला ते, अशा पद्धतीनं ती कमी करा. तलब जी आहे ती कमी करणं गरजेचं आहे. समजलं? तर हे तीन तास आपला अभ्यास झालेला आहे. ओके, परत साडे अकरा ते साडेबारा एक तास आपला अभ्यास, म्हणजे एक दोन तीन तास सकाळी एक वाजेपर्यंत आपला अभ्यास होतोय किंवा साडेबारापर्यंत जे असेल ते. एक तुम्हाला अर्धा तास अजून थोडासा टाइमपास वगैरे करायचा असेल साडेबारा ते एक पर्यंत हरकत नाही, काही प्रॉब्लेम नाही. पण चार तास आपला सकाळी साडेआठ ते साडेबारा किंवा एक पर्यंत या साडेचार तासात चार तास अभ्यास झाला पाहिजे. हे जे पंधरा मिनिटं आहेत, हे पाच पाच मिनिटं आहेत, थोडेसे तुम्ही साडेबारा ते एक मधून थोडंसं कमी जास्त करू शकता, पण चार तास अभ्यास होणं गरजेचं आहे. साडेआठ ते साडेबारा किंवा एक वाजेपर्यंत चार तास अभ्यास होणं गरजेचं आहे. एकदा फक्त क्लिअर दिसते का चेक करू, लगेच पुढच्या टप्प्याचा आपण बघूयात. ओके, एकदम क्लिअर दिसत आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. चला, समजलं हे? हा टाइम टेबल वाटलं तुम्ही बाजूला सरकतो, स्क्रीनशॉट घ्या. चल, ऍप्लिकेशनला स्क्रीनशॉट निघत नाही, हा दोन्हीकडे व्हिडिओ टाकणार आहे, तो बघून घ्यायचा आहे आपण. त्याच्यानंतर एक वाजता एक ते दोन मध्ये तुम्ही घरी असाल तर जेवण करून घ्या, मेसला असाल तर जेवण करून घ्या. आता एक तास जेवायला लागतो का असं काही म्हणू नका, कमी जास्त एक सांगितलंय ते एका तासात जेवण वगैरे मेसला जायला यायला वेळ लागतो त्या पद्धतीने, की घरी असाल तेवढं मस्त जेवण करा, आरामशीर बघा, जेवण करा. जेवत असताना मोबाईल वगैरे बघू नका, शांत पद्धतीनं खा, काय ते काय जेवायचे ते मस्त पद्धतीनं दुपारचं जेवण करा. दोन ते अडीच पर्यंत एक ब्रेक घ्या, मोबाईल वापरा. सकाळी नऊ ते बारा पर्यंत मोबाईल वापरायचा नाही. हा, अभ्यासाचे व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही दुपारच्या स्लॉटमध्ये बघू शकता, सकाळी बघणं टाळा आणि रात्री बघणं टाळा. लेक्चर्स वगैरे दुपारी बघितले तर एखादं एमर्जन्सी लेक्चर असेल, लाईव्ह वगैरे असेल तर ती तुम्ही बघू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. पण सकाळी साडेआठ ते दुपारी एक ते एक वाजेपर्यंत सहसा मोबाईल वापरणं टाळा. त्याच्यानंतर दोन ते अडीच मध्ये मोबाईल करा, टाइमपास करा, कॉल घ्या, कोणाची रिप्लाय आले असतील ते रिप्लाय द्या, व्हॉट्सअपला चॅटिंग करा, काही प्रॉब्लेम नाही. अर्धा तास फुल एन्जॉय करा, आपला काही विरोध नाही. किंवा त्याच्या खाली पाठी इथं सांगितलं होतं मी, इथे साडेबारा ते एक मध्ये पण थोडासा वेळ आहे, तिथे तुम्ही थोडासा टाइमपास करू शकता, त्या पद्धतीने समजून घ्या. चल, समजलंय? ही गोष्ट झाली. एक ते दोन मध्ये दवाके हाणलंय मस्त, काही प्रॉब्लेम नाहीये. एक ते दोन आहे, दोन ते अडीच मध्ये अर्धा तास मस्त ब्रेक घेतलाय, मोबाईल वापरलाय, चॅटिंग केली, हे गप्पा मारल्या इकडच्या तिकडल्या, पण अर्धा तास, जास्त नाही. त्याच्यानंतर अडीच ते तीन मध्ये मस्त एक पॉवर नॅप घ्या, छोटीशी झोप घ्या, टेबलवर डोकं ठेवून झोपतात काही जण, ही पण गरजेनुसार घ्या. काही जण मस्त टवटवीत असतात, काही घेणं नसते त्याला, त्याला काही झोप बीप येत नाही, त्यांना अशी गरज नाही, सवय लावू नका. हा तुम्हाला सवय आहे ना, मग तुम्ही ते करू शकता. पण तुम्हाला सवयच नाही सर, आपल्याला एवढी झोप येत नाही दुपारी, आता मी पण दुपारी झोपत नाही. हां, कधी अपवाद अपवाद असेल, तब्येत वगैरे ठीक नसेल तर त्या पद्धतीनं किंवा एखाद्या वेळेस पॉवर नॅप कधीतरी एखाद्या महिन्यातून एकदा दोनदा त्या पद्धतीनं लागते कधीतरी, सवय नाही आपल्याला ती त्या पद्धतीने, कारण की आपण साडेसात तास झोपतोय त्याच्यामुळे आपल्याला ती गरज पडत नाही. पण वाटते तुम्हाला होती ना तर बिंदास झोपा, असं काही नाही की नाही म्हणून, ती गोष्ट आहे. पॉवर नॅप घ्या, गरज असेल तर, कंपल्सरी हे नाही. चला, आता तीन वाजेपर्यंत आपण पॉवर नॅप घेतली, अडीच ते तीन, पंधरा वीस मिनिटं घेतात, मी अर्धा तास पकडलाय.
त्याच्यानंतर आता अभ्यासाची वेळ झालेली आहे आपली, म्हणजे सकाळी आपला साडेआठ ते साडेबारा पर्यंत किंवा एक वाजेपर्यंत चार तास अभ्यास झालाय. फील फिलिंग गुड. हम्म त्याच्यात पहिले पंधरा मिनिटं याच्यात बघायचं की आपण सकाळी काय काय वाचलंय, ओव्हरलुक करायचं दहा मिनिटात फक्त. ओव्हरलुक केलं सर जमलं. तीन ते चार मध्ये एक तास अभ्यास करायचा आहे. परत पाच मिनिटाचा ब्रेक. परत एकदा सांगतो, इकडे जाऊन आलं तरी ब्रेक होतो, बाहेरच जायची गरज नाही. थोडंसं वेगळं वाटेल पण ही रिअलिटी आहे. आणि पाणी पिणं गरजेचं आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे असे मेसेज आहेत की सर आम्हाला किडनी स्टोन झालेला आहे, मुतखडा झालेला आहे. कशामुळं? पाणी कमी पिल्यामुळे. एक बॉटल प्यायची सकाळी चार तासात निदान दोन लिटर तरी पाणी पिणं गरजेचं आहे, जास्तीत जास्त एक लिटर तर प्या हरकत नाही. एक बॉटल संपवा ना, सकाळी साडेआठला आणलेली बॉटल दुपारी जेवणाच्या आधी संपली पाहिजे. परत इथं नवी बॉटल घेऊन या, या चार तासात परत संपली पाहिजे ती बॉटल. समजतंय का मला काय सांगायचंय ते? की रियालिटी आहे. हम्म तुमचे पाठीचे वगैरे व्यायाम होतील, पाठीचे वगैरे व्यायाम नाही, ते प्रॉब्लेम्स होतात नंतर, पाठ दुखती, मणक्याचे प्रॉब्लेम येतात, तर ते सकाळी व्यायामातून कव्हर होत आहेत. पाणी पिल्यामुळे किडनी स्टोन होणार नाही. जास्त बसली पाच पाच मिनिटाचा ब्रेक उठल्यानंतर तुम्हाला ते तेलकट वगैरे खाऊन ते काय म्हणतात त्याला, भगंदर किंवा काय मूळ वगैरे ते पण होणार नाही. ही गोष्ट लक्षात घ्या, पाणी पिल्यामुळे त्या गोष्टी होणार नाहीत. तीन ते चार पर्यंत अभ्यास करा, एक तास पाच मिनिटाचा ब्रेक. चार ते पाच पर्यंत अभ्यास करा, पाच मिनिटाचा ब्रेक. परत आता दोन तास झाला अभ्यास करतोय आपण, तिसऱ्या तास पाच ते सहा पर्यंत अभ्यास करा. इथे आपण ऑलरेडी म्हणजे हे तीन तास आपण अभ्यास करतोय, इथे आपण ब्रेक ठेवलाय. परत एकदा चहा, मी ऑलरेडी बोललोय चहाबद्दल, गरज असेल तर प्या, नाहीतर पाच दहा मिनिटात थोडंसं बाहेरून फेरफटका मारून या, काहीतरी खायचं असेल, पैसे असतील थोडंसं खाऊन या, काहीतरी खायचं असेल तर, जर तर काय आपला विरोध नाही त्याच्यामुळे. पण इथं पण इथे वाटलं तर अर्धा तास थोडेसे गप्पा वगैरे मारू शकता तुम्ही इकडच्या तिकडच्या, काही प्रॉब्लेम नाही. चहा जरी पित नसाल तरी खाली जाऊन या जवळच्या याच्यानुसार पाच दहा मिनिटं थोड्याशा गप्पा मारा, याच्याशी बोला आणि परत जाऊन अभ्यासाला बसा. कधीपर्यंत की ऑलरेडी आपण तीन तास अभ्यास झालाय, हम्म साडेसहा ते साडेसात एक तास अभ्यास करा त्या पद्धतीने. हा या स्लॉटमध्ये तीन ते चार, चार ते पाच, पाच ते सहा इथे व्हिडिओ जास्तीत जास्त बघू शकता तुम्ही. म्हणजे दुपारचा टाइम आहे, इथे चालू घडामोडीचा अभ्यास करू शकता, इथे तुम्ही गणित आणि बुद्धिमत्ता सोडू शकता, त्या पद्धतीने लक्षात घ्या. इथे थोडीशी एनर्जी डाऊन झालेली असते, आता भूक लागलेली असते, इथे एखादा व्हिडिओ बघू शकता. इथे या एका तासाचा व्हिडिओ आहे समजा बघायचं मला ह्या या सरांचा युट्यूबरचा हा व्हिडिओ बघायचा आहे, किंवा काही क्लास असतील, क्लासचे व्हिडिओ असतील, इथे बघायचे. इथे मात्र एक एक ब्रेक घ्या. पण चहा पिणं सहसा म्हणजे दररोज चहा पिणं त्याची ॲडिक्शन होऊ नका, सवय लावू नका, त्या पद्धतीने लक्षात घ्या. तर हे एक दोन तीन आणि चार म्हणजे सकाळी चार तास साडेआठ ते एक वाजेपर्यंत आणि तीन ते साडेसात पर्यंत आठ तास आपला अभ्यास झालेला आहे. समजलंय? आता भूक लागली, जेवायचे साडेसात वाजले, चला जेवायला जाऊ आपण, चला जेवायला आलो आपण आता इथे. साडेसात ते साडेआठ दबाके हाणायचे परत आता, हम्म दबाके हाना, काही प्रॉब्लेम नाही, जितकं लागतंय तेवढं हाना, जास्त जेवू नका पण कमी पण जेवू नका. मेस असेल तर बघा ती मेस कशी आहे त्या पद्धतीनं. साडेआठ ते साडेनऊ परत एकदा घरी, आता हॉस्टेलचे मुलं असतील किंवा रूम करून राहत असतील, घरी नक्की दररोज फोन करा, एक दिवसाला दोन दिवसाला आड करून फोन नक्की करा, काही प्रॉब्लेम नाहीये. हम्म त्या पद्धतीनं. किंवा मोबाईल यूज करा, चॅटिंग करा, परत जे असेल ते. आता मात्र ह्या नऊ नंतर मात्र तुम्हाला मोबाईल वापरायचा नाही. हम्म इथं काय वापरायचं साडेआठ ते नऊ पर्यंत काय वापरायचं, कुणाला कॉल करायचे, काय करायचे, आपला विरोध नाही, कुणालाही कॉल करा, काही करा, पण नऊ नंतर तुम्ही मोबाईल वापरू नका. शक्यतोवर इमर्जन्सी आहे, एखाद्या लाईव्ह लेक्चर आहे, महत्वाचं आहे, आजच पाहणं गरजेचं आहे, अपवादात्मक परिस्थितीमध्ये बघू शकता, पण मोबाईल चॅटिंग वगैरे कुछ भी नाही करणे का, बंद करून टाका ते, तुमचा रिझल्ट तर येईल. तुम्ही हे फॉलो करा, सहा महिने एका वर्षात तुम्ही म्हणाल सर बरोबर तुम्ही जे म्हणता एका महिन्यातच तुम्हाला कळून जाईल की आठच दिवसात कळेल. ह्या गोष्टी फॉलो करून बघा की सर तुम्ही म्हणाल की जबरदस्त. मोबाईल बंद करणं खूप गरजेचं आहे. जो मोबाईल बाजूला ठेवेल तो यशस्वी होईल, मग भले तो सहा महिन्यांनी उशिरा होईल पण शंभर टक्के होणार. मोबाईल आपला खूप मोठा दुश्मन आहे आणि मित्र पण आहे, पण त्याचा प्रॉपर पद्धतीने वापर केला तर. हं? सकाळी साडेआठ ते एक वाजेपर्यंत मोबाईल वापरायचा नाही, बंद करून पण नाही ठेवायचा, खिशातच ठेवायचा पण त्याला काढायचं नाही. घरचे फोन असतील तेवढेच उचलायचे. याच्यानंतर पण नऊ ते रात्री बारापर्यंत फक्त घरचेच फोन वगैरे ते उचलायचे, इमर्जन्सी असतील तर, बाकी घेणं नाही, चॅटिंग वगैरे कुछ भी नाही, इंस्टा बिन्स्टा कुछ कुछ काहीच नाही, विषयच नाही. नऊ नंतर मोबाईल यूज करायचा नाही तरच तुम्ही यशस्वी होणार. अलार्म फक्त सेट करा, ते पण नऊला करा, काय दोन मिनिटं लागतात, अलार्म सेट करून ठेवा, त्याला बाजूला ठेवा. मोबाईल पण झोपताना जवळ ठेवू नका, त्याचे रेडिएशन्स वगैरे शरीरावर परिणाम होतात, लांब त्याला दूर ठेवा. फक्त आवाज आला पाहिजे सकाळी, खुर्ची ठेवा त्याच्यावरती लांब ठेवा कोपऱ्यात, त्याचा आवाज फक्त आला पाहिजे. हम्म तर ह्या पद्धतीनं हे नऊला आता आलोच आपण इथं, जेवण करून आलोत, मोबाईल वगैरे खेळलाय, मोबाईल बाजूला फेकतोय, आता अभ्यास करावा लागेल ना. हम्म चला, एक तर तुम्ही लॅबमध्ये जाऊन अभ्यास करत असाल किंवा घरी अभ्यास करत असाल, बघू आता आपण. सकाळी आपण ऑलरेडी आठ तास अभ्यास केलाय चार चारच्या स्लॉटमध्ये, नऊ ते दहा मध्ये अभ्यास करायचा आहे आपल्याला एक तास. आता याच्यात पण पाच मिनिटाचा ब्रेक घ्यायचा आहे. आता इथे पण पाण्याची बॉटल जवळ ठेवणं गरजेचं आहे, म्हणजे तिसरी पाण्याची बॉटल म्हणजे तीन लिटर पाणी आपलं पिण्याचं टार्गेट आहे. इथं तुम्ही जर थोडंसं कमी पिऊ शकता किंवा पिऊ शकता, दोन तास वेळ आहे आपल्याकडे, बाराला झोपणार आहोत आपण, हम्म ती गोष्ट आहे. इथे एक तास आपला अभ्यास व्हायला आहे नऊ ते दहा, पाच मिनिटाचा ब्रेक, दहा ते अकरा परत अभ्यास व्हायला आहे, परत पाच मिनिटाचा ब्रेक. इथे घ्यायचीच गरज नाही, आता उठणारच होतो आपण अकरा वाजता अभ्यासाच्या टेबलवरून उठा. अकरा वाजता भरपूर लायब्रऱ्या बंद होतात, पुण्यात असतील किंवा महाराष्ट्रात कुठं पण बंद होतात त्या लायब्रऱ्या. बंद व्हायल्यात तर इथून रूमला जावं लागेल आपल्याला किंवा घरी जावं लागेल. जर तुम्ही घरी राहत असाल दुसऱ्या शहरात पण घरी जा. बेडवर जायच्या आधी किंवा हे करत असताना डेली डायरी लिहा, ही खूप महत्वाची आहे. म्हणजे काय, मी दिवसभरात सकाळी चार तासात कुठला विषयांचा अभ्यास केला, समजा मी इतिहासचा अभ्यास केला, अठराशे सत्तावन्नचा उठाव वाचला ना, इतिहासचा अभ्यास, अठराशे सत्तावन्नचा इतिहास, प्राचीन भारताचे हे हे वाचले, फक्त की पॉईंट्स लिहा. हम्म ती गोष्ट लक्षात ठेवा. प्रत्येक विषयाचं लिहा, एक पेजवरती जेवढं बसतंय तेवढं लिहा, काही प्रॉब्लेम नाहीये. हम्म आणि बारा वाजता आपल्याला झोपायचं, बारा वाजायच्या नंतर म्हणजे बेडवर जाऊन झोपायचं, मोबाईल बाजूला फेकून दिला आपण, नऊ वाजताच फेकलाय मोबाईल, मोबाईलचा विषय काढलाय का मी, काहीच नाही. शक्यतोवर या काळात हे नऊ ते बारापर्यंत अकरापर्यंत मोबाईलवरती लेक्चर पण बघणं शक्यतो टाळा म्हणतो मी, असं नाही की बघायचीच नाही, अपवादात्मक परिस्थितीमध्ये तुम्ही नक्कीच बघू शकता, हे गोष्ट लक्षात घ्या. पण अपवाद हे अपवाद असतं, नेहमीच ते नसतं की दररोजच मोबाईल बघायलो आणि रोजच अपवाद. या काळात तुम्ही रील वगैरे काहीही बघायचं नाहीये, याच्यात पॉझिटिव्ह थिंकिंग करायची आहे, निगेटिव्ह कुठेही व्हायचं नाही. दिवसभर आपण आठ तास अभ्यास केलेला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि हे जे पेज आहे याच्यात दिवसभराचं लिहायचं, उद्याची प्लॅनिंग वगैरे काही करण्याची गरज नाही, काही गरज नाही प्लॅनिंग वगैरे. हे आठ तास करा, हे लिहा, हे आठ दिवस केल्यानंतर मग तुम्हाला समजेल की प्लॅनिंग करायची गरज आहे की नाही. हम्म ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि पाच मिनिटं लागतील लिहायला, एका कागदावरती रफ पद्धतीने लिहा. ते लिहिलं की दुसऱ्या दिवशी सकाळी हाच कागद सकाळी साडेआठ वाजता बघायचा, काल काय केलं, ओव्हरलुक दहा पंधरा मिनिटात आणि अभ्यासाला सुरुवात, त्या पद्धतीने लक्षात घ्या. म्हणजे हे एक तास आणि हे एक तास किती झाले रे, दहा तास म्हणजे पहिले सकाळी चार तास, दुपारी चार तास आणि संध्याकाळी दोन तास, असं दहा तासाचं नियोजन आहे. हे एक तास सगळ्या ऍक्टिव्हिटी करणं, जाणं, बेडवरती आवरणं वगैरे त्या पद्धतीने लागतात सगळं. आता लॅब लॅबवरून घरी जात असतो, रूमला जात असतो, हातपाय वगैरे धुवावं लागतील, थोडंसं फ्रेश व्हावं लागेल आणि नंतर दाता वगैरे घासायचे रात्रीचे, झोपी जायचं. एक परफेक्ट पद्धतीनं दहा तासाचा पूर्ण प्लॅन मी सांगितलेला आहे. हा असाच फॉलो करावा असं नाही, तुमच्या परिस्थितीनुसार तुमच्या वेळेनुसार त्याच्यात बदल करू शकता. याच्यानंतरची आपल्याला व्हिडिओ टाकायची की जे जॉब करत अभ्यास करतायत, जे गृहिणी आहेत त्यांच्यासाठी पण व्हिडिओ टाकायचा आहे. नक्कीच तो व्हिडिओ टाकायचा आहे का? तुम्ही जर गृहिणी असाल किंवा जॉब करत अभ्यास करत असाल तर नक्कीच खाली कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. युट्यूबच्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या नक्कीच एका पेजवरती लिहून घ्या, ह्या आठ दिवस वापरा. किंवा तुमचाही काही स्टडी प्लॅन असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करून कळवा की सर आमचा हा स्टडी प्लॅन तुमचा युट्यूबवरचा व्हिडिओ पाहिला तर आताचा कदाचित माझ्या लक्षात राहील, नंतर भरपूर व्हिडिओ राहिल्यानंतर हा व्हिडिओ टाकला म्हणजे त्या त्याच्यात काय सांगितलंय ते लक्षात राहणार नाही. त्याच्यामुळे व्हॉट्सअपला त्याचे तुमचा स्टडी प्लॅन नक्कीच मला व्हॉट्सअपला पाठवा, म्हणजे मलाही छान वाटेल की तुम्ही व्हिडिओ बघितलाय. आणि या पद्धतीनं फ्लेक्झिबल पद्धतीनं तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. मोबाईलचा आपण दोन वेळा फुल टाइम दिलाय की टाइमपास करायचा अर्धा तास वगैरे. एखाद्या वेळेस दररोज असाच अभ्यास होणं हे आहे, कमी शक्यता आहे की दररोज या पद्धतीनं आठवड्यातून एखादा दिवस ऑफ होतो की आठ दहा तास अभ्यास होत नाही, बसूनच राहतो आपण. त्यावेळी आपण कमीत कमी या तीन स्लॉटपैकी दोन स्लॉटमध्ये तरी अभ्यास करणं गरजेचं आहे. रविवारी वगैरे थोडंसं दुपारपर्यंत दुपारून सुट्टी घेऊ शकतो, सकाळी अभ्यास केला दुपारी सुट्टी घेतली, मग संध्याकाळी पण जाऊ दे आज एखादा मूवी बघू तर काही हरकत नाही. किंवा रात्री आपल्याला मोबाईल वापरायचाच नाही तर रात्री नऊ ते नंतर मूवी बघायचाच नाही मोबाईलपर्यंत, दुपारच्या काळात तुम्ही सुट्टी घेऊ शकता रविवारी. फार फार तुम्ही लवकर झोपू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ती पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. मोबाईलचा वापर रात्री नऊच्या नंतर वापरायचा नाही आणि सकाळी पण साडेआठ ते एक वाजेपर्यंत मोबाईलला बघायचं नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि याच्यातला परफेक्ट पद्धतीने मी सांगितलंय की फ्लेक्झिबल आहे, याच्यात दहा तास आहे. आता बरेच जण म्हणतील दहा तास अभ्यास करून होईल का, याच्याबद्दल वेगळा व्हिडिओ मी टाकणार आहे की नेमका खरंच किती तास अभ्यास केला पाहिजे आणि अठरा तास खरंच अभ्यास होतो का आणि चारला उठण्याची काही गरज आहे का. तर माझी वैयक्तिक मत आहे की चारला उठण्याची गरज नाही, पण याच्यावरती पण अपकमिंग काळामध्ये आपण जबरदस्त व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करूयात. तर अशाच खतरनाक व्हिडिओसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.